नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने प्रभाग क्रमांक 17 बिर्ला कॉलेज शाखा प्रमुख विजय गांगण यांच्या मार्गदर्शनाखाली परिसरातील महिलांसाठी हळदीकुंकू कार्यक्रम व खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन सह्याद्री नगर येथील जनसंपर्क कार्यालय येथे करण्यात आले होते. महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम मराठी अभिनेते आशिष सातपुते यांनी सादर केला. असंख्य महिलांनी खेळात भाग घेतला. लकी कुपन विजेत्या महिलांना 2 सोन्याची नथ, 2 आकर्षक पैठणी, 20 साड्या व 10 चांदीची नाणी बक्षिसे देण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला उपशहर विभाग प्रमुख निलेश भोर, उपविभाग प्रमुख विवेक विचारे, विठोबा गावडे, प्रभाकर सुर्वे, भूपेंद्र जैन, अनंता घाडगे, संदीप शेट्टे, बाळा बांदकर, अमर जाधव, प्रकाश तांबिरे, प्रमोद राहटे, नितीन जाधव, यशवंत तोरसकर, बाळा तळेकर, प्रशांत पवार, मोहन चौगुले, अनिल कदम, धनंजय कांबळे, दीपक जाधव पाणगेकर, राजेश चव्हाण, हर्षल घाटगे, ओमकार गांगण, वसंत राऊळ, विजय दळवी, कृष्णा सावंत, भिकाजी गुजर, दत्तात्रय जाधव, चंद्रकांत घोलप, नंदकुमार कदम, प्रवीण विचारे, काशीनाथ हारोडे, जयराम सोरटे तसेच अभिनेत्री करुणा कातकर, प्रेमा सातपुते, महिला शहर संघटक सुजाता धारगळकर, माजी नगरसेविका समिधा बासरे, राजलक्ष्मी अंगारखे, दर्शना भोर, दीप्ती गांगण, लता चव्हाण, विद्या गावडे, वैभवी विचारे, संध्या शेट्टे, युवा सेना अधिकारी विनीता वारंग, मंजरी घाडगे, तेजस्वी सकपाल, परदेशी मॅडम यांच्यासह इत्यादी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.